जालन्यात चाललंय काय? जालना पाठोपाठ पानेवाडीतही गावठी पिस्तुलातून गोळीबार, पोटात गोळी लागल्याने तरुण गंभीर, जालन्याची यूपी बिहारच्या दिशेने वाटचाल. जालना शहरात 10 दिवसापूर्वी गजानन तौर यांची गोळ्या झाडून हत्या प्रकरणातील पूर्ण आरोपी अद्याप पकडलाही जात नाही. तोच आज पुन्हा जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील पानेवाडी इथे भर दुपारी कुमार भानुदास शिंदे याने गावातील अमोल पांडुरंग शिंदे यांच्यावर पूर्व वैमनस्यातून गावठी पिस्तुलातून गोळी झाडली. त्यात अमोलच्या पोटात गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला असून या तरुणास जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप त्रिभुवन आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान जालना पोलीस अवैध हत्यार बाळगणाऱ्या लोकांची झाडाझडती घेत असताना ही घनसावंगी पोलीस अशा लोकांविरुद्ध कारवाई का करत नाही, असा सवाल उपस्थित होत आहे. या गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाचे नाव अमोल पांडुरंग शिंदे, वयवर्ष 35 असं आहे. त्याच्यावर जेव्हा रुग्णालय जालना येथे उपचार सुरू आहेत. या व्यक्तीने गोळीबार केला त्याचं नाव कुमार भानुदास शिंदे असं असल्याचं समजतंय.